पोलीस कर्तव्य बजावत असताना पंधरा दिवसापूर्वी कळंबा नाका इथं दोन मद्यपी तरुणांना पोलिसांनी हटकलं होतं. त्यावेळी त्या दोघा गावगुंडांनी पोलिसांनाच दादागिरी आणि शिवीगाळ करत दगडानं ठेचण्याची धमकी दिली होती. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याची खूप चर्चा झाली होती. या प्रकरणी उशिरा का होईना जुना राजवाडा पोलीस ॲक्टिव्ह मोडवर आले. त्यांनी राजेंद्र नगरातील या दोघा तरुणांना उचलून मनसोक्त प्रसाद दिला. त्यानंतर मात्र गुंडगिरी आणि अरेरावीची भाषा करणारे दोन तरुण सुतासारखे सरळ झाले.
पंधरा दिवसांपूर्वी Kolhapur पोलीस दलातील दोन पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड कळंबा परिसरात गस्त घालत होते. दरम्यान साई मंदिरानजीक दोन तरुण मद्यधुंद अवस्थेत धिंगाणा घालत होते. परिसरातील वाहनधारक आणि नागरिकांना शिवीगाळ करत त्रास देत होते. पोलिसांनी त्यांना तिथून हाकलून लावण्याचा प्रयत्न केला, मात्र या दोन तरुणांनी पोलिसांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तसंच एकेरीवर येत या पोलीस कर्मचाऱ्यांना दगडानं मारण्याची धमकी दिली. या घटनेचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला. पोलिसांची नाचक्की करणाऱ्या या तरुणांचा जुना राजवाडा पोलिसांनी शोध घेतला. त्यांचे मवाल्यासारखे वाढलेले केस कापले. त्या दोघांना तुरुंगाची सैर करत त्यांना पोलिसी खाक्या दाखवला. मात्र त्यानंतर त्या दोघांचा नूरच बदलला. आपण केलेलं कृत्य चुकीचं होतं आणि इतरांनी या वाटेवर जाऊ नये असा संदेश देणारा व्हिडिओ त्यांनी व्हायरल केलाय. त्यामुळं मवालीगिरी आणि गुंडगिरी करणाऱ्यांनो चुकूनही अशा वाटेला जाऊ नका आणि खाकी वर्दीच्या नादाला लागू नका असा संदेशच या कृतीतून Kolhapur पोलिसांनी दिलाय.